सगळ्यांना जय शिवराय. आज जाणापुरी येथे आमची सकल मराठा समाजाची बैठक झाली. बैठकीमध्ये लोकसभेचे नांदेडसाठी उमेदवार म्हणून माझी स्वतः विठ्ठल परशुराम कदम आणि सचिन माधवराव कदम या दोघांची सर्वानुमते गावकऱ्यांनी लोकसभेसाठी नांदेडसाठी उमेदवारी जाहीर केली. त्याबद्दल आम्ही पूर्ण गावकऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांना मी सांगू इच्छितो, ही जी लढाई आहे ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण जरांगे पाटलांना जे आपल्याला आदेश दिला त्या आदेशाला आपण पाळणार आहोत. त्यामुळं आता इथून पुढे फॉर्म भरणं आणि हे फॉर्म पूर्ण लोकवर्गणीमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं गावातल्यानं लोकवर्गणी देऊन सहकार्य करून हा आपला लढा यशस्वी करायचा आहे. आपली इच्छा आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000 फॉर्म लोकसभेला पडतील आणि आपल्याला बघायचं आहे की निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो, हे जे आपल्याला एकी आहे अशीच टिकवायचे आहे जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत. जे सरकारने आपल्याला आरक्षण दिलं 10% ते फसवा निघालं आणि EWSचं आरक्षण पण कॅन्सल झालं. एवढा मोठा धोका दिला तर बरं झालं, देव आपल्या चांगल्यावर आहे. आपल्याला हे इलेक्शनच्या अगोदरच ही गोष्ट कळली. न्यायालयानं सांगितलं की तुम्ही इलेक्शन समोर ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं का? त्यामुळे आपल्याला ही एकी शेवटपर्यंत कायम ठेवायची एवढं मी सांगतो. जय हिंद, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.